नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या बारा जुलैच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अप्पी, अर्जुन, अमोल त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. अर्जुन अमोलला सॉरी बोलत असतो, माझ्याकडून काल चूक झाली, मी तुला इथून पुढं कधीच सोडून जाणार नाही. तर अमोल अर्जुनला म्हणतो, बाबा काल तू नसल्यामुळं आम्ही हारलो, मी खूप नाराज आहे तुझ्यावरती. आणि असं म्हणत अमोल रडत असतो. अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. अमोल अर्जुनला बोलतो, बाबा तुला माझ्याबरोबर नाही राहू वाटत का? हे ऐकून अर्जुनला धक्काच बसतो. अप्पी फक्त अमोलकडे बघतच असते. अमोल बोलतो, बाबा तू मला फिरायला नेत नाहीस आणि माझ्याशी प्रेमाने पण वागत नाहीस, मी तुझ्याबरोबर बोलणार नाही. असं म्हणत अमोल आता तिथून रिसून निघून जातो. अप्पी आणि अर्जुन त्याला समजावण्याचा खूपच प्रयत्न करत असतात, पण त्याचं तो काही ऐकत नाही. आता एकमेकांकडे बघत असतात. आता अर्जुन नक्की काय निर्णय घेईल हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.